स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करू ही स्वामीजींनी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते सनातन परंपरेत अमावसा ही तारीख अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाची मानली जाते ही तारीख आत्मचिंतन आध्यात्मिक साधना पूर्वजांचे स्मरण आणि दानधर्मासाठी उत्तम संधी प्रदान करते जेव्हा ही अमावसा फाल्गुन महिन्यात येते तेव्हा त्याचा पुण्यपूर्ण प्रभाव अनेक पटीने वाढतो फाल्गुन अमावस्येच्या वेळी केवळ पूर्वजांच्या शांतीचा आणि पूर्वजांच्या कर्जातून मुक्ततेचा मार्ग मोकळा करत नाही तर भक्तांच्या जीवनात आनंद समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देखील जा आणते या दिवशी होणाऱ्या सूर्यग्रहणाच्या दुर्मिळ योगाने दोन हजार सव्वीसमध्ये फाल्गुन अमावस्याचे महत्त्व आणखी वाढलेले आहे त्यामुळे फाल्गुन दर्शव अमावस्येला आंघोळीच्या पाण्यातही एक वस्तू टाकून अंघोळ केल्याने शत्रू पितृदोष आणि दारिद्र्य दोष दोन दिवसात नष्ट होईल जर तुमच्या आयुष्यात सतत अडचणी येत असतील कष्ट करूनही हातात पैसा टिकत नसेल घरात विनाकारण भांडणं होत असतील किंवा कोणाची तरी वाईट नजर लागल्यासारखं वाटतंय तस मग त्यासाठी उद्या येणारी फाल्गुन दर्श अमावस्याच्या दि तुमच्या आयुष्यात एक नवीन दिशा देऊ शकते ही केवळ अमावसा नाही तर ही सोमवती अमावस्या आणि दर्श अमावस्या असा दुर्मिण योग देऊन घेऊन आले आहे शास्त्रानुसार या दिवशी केलेले छोटेसे उपाय तुमच्या सात पिढ्याचे दारिद्र्य आणि पितृदोष नष्ट करू शकतात त्यामुळे अशा दुर्मिण योगावरती तुम्ही जर सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तुमची अशी नशीब पलटणार आहे हो तुम्ही अगदी बरोबर ऐकलं आहे फक्त दोन दिवसात तुम्हाला फरक जाणवेल तर कोणत्याही ती वस्तू जे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल ऑकनला प्रेस करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये ओम नम शिवाय ओम भगवते वासुदेवाय नमा असं नक्की लिहा तसेच बाजूच्या बेल प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन पोचेल, पन, सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत अमावस्या म्हटलं की अनेकांच्या मनात भीती असते पण अध्यात्म अमावस्या ही पितरांच्या आशीर्वादाची आणि नकारात्मकता काढून टाकण्याची सर्वात मोठी संधी मानली जाते फाल्गुन महिन्यातील ही दर्श इतकी शक्तिशाली आहे की कारण या दिवशी स्वर्ग आणि पृथ्वी यामधील अंतर कमी होतं असं मानलं जातं तुम्हाला माहीत आहे का आपल्या प्रगतीत येणारे ऐंशी टक्के अडथळे हे पितृदोषामुळे असतात मग तो व्यवसायातील तोटा असो किंवा लग्नातील उशीरसपण उद्या असा एक दिवस विशेष मुहूर्त आहे जिथे तुम्ही केवळ अंघोळ करताना एक कृती केली तर हे सर्व दोष जळून खाक होतील ती वस्तू कोणती आहे ती तुमच्या स्वयंपाकघरातच आहे पण ती वापरण्याची पद्धत खूप खास आहे ती पद्धत चुकली तर उपाय लागू होत नाही म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तो खास उपाय आंघोळीच्या पाण्यात काय टाकावे तर पहा उद्या सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा सकाळी लवकर उठून तुम्हाला ही कृती करायची आहे आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायचे आहे काळे तीळ आणि सेंदव मीठ कसे वापरायचे पहा एक तांब्यावर शुद्ध पाणी घ्या त्यात चिमूटभर काळे तीळ टाका काळे तीळ हे राहू केतू आणि पितृदोषासाठी अचूक उपाय आहे त्यात थोडं सेंदव मीठ टाघाला मीठ हे घरातील आणि शरीरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते सर्वात महत्त्वाचे या पाण्यात एक बेलपत्राचे पान किंवा थोडे गंगाजलही टाका आंघोळ करताना मनात ओम पितृदेव भोग्य नम किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा जेव्हा तुम्ही हे पाणी अंगावर घेता तेव्हा तुमच्या शरीराभोवती असलेले नकारात्मक ऊर्जा स्वच्छ होते ज्या शत्रूंनी तुम्हाला त्रास दिला आहे त्यांची शक्ती तुमच्यासमोर क्षीण होते होईल आंघोळीनंतर तुम्हाला दुसरा एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे तो जो तुमच्या घरात लक्ष्मी खेचून आणेल अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे म्हणजे साक्षात विष्णू आणि लक्ष्मीची सेवा करण्यासारखे आहे विशिष्ट उपाय पहा एक वाटी घ्या त्यात थोडे साखर आणि थोडे दूध मिक्स करा हे मिश्रण घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जा तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय नम मनत अर्पण करा साखरेचा गोडवा जसा मुंग्यांना आकर्षित करतो तसे हे कार्य तुमच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी आकर्षित करेल ज्यांना कर्जबाजारीपणा आहे किंवा पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना मारुती स्तोत्राचं पठण करावा विश्वास ठेवा येत्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला कुठूनही तरी आनंदाची बातमी नक्की मिळेल फाल्गुन महिन्यातील दशामावशाला ही धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत फलदायी मानली जाते या दिवशी पितृदोष निवारण सुख समृद्धी आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी विशेष महत्व आहे फाल्गुन दर्श अमावस्याचे प्रभावी उपाय विस्तारीय स्वरूपात सांगते ऐका पवित्र स्नान आणि संकल्प अमावस्येच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून न पवित्र नदीत स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते जर नदीवर जाणे शक्य नसेल तर घरातील आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे गंगाजल आणि काळे तीळ टाकून स्नान करणे अत्यंत महत्वाचे आहे यामुळे शरीराची शुद्धता होते आणि ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होतात पितृ तर्पण आणि श्रद्धकर्म अमावशा ही पित्राची तिथी आहे या दिवशी पित्रांच्या नावाने तर्पण केल्याने त्यांना पितृ तृप्ती मिळते पित्रांना नैवेद्य दाखवताना त्यात खीर आणि पुरीचा समावेश करावा यामुळे पितृदोष दूर होऊन घराण्याला सुख शांती लागते पिंपळाच्या झाडाला ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचा वास असतो असे मानले जाते अमावस्येला पिंपळाच्या झाडाला दूध मिश्रित पाणी अर्पण करावे आणि साखरेचा नैवेद्य दाखवावा झाडाला पाच प्रदिक्षिणा घालून तेथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि आर्थिक अडचणी दूर होतात दान धर्माचे महत्त्व खूप आहे या दिवशी दान केल्याने पुण्याचे फळ अनेक पटीने वाढते गरिबी किंवा गरजू व्यक्तीला गरीब किंवा गरजू व्यक्तीला काळे तीळ घोंगडी धान्य किंवा पादत्राने दान करावे वस्तूचे दान केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते नकारात्मकता दूर करण्यासाठी मिठाचा उपाय घरातील सकारात्मक नकारात्मक ऊर्जा नकारात्मकता पूर्णपणे नष्ट करण्यासाठी नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी जर पुसताना पाण्यात थोडे समुद्र मीठ म्हणजे खडे मीठ टाकावे तसेच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर थोडी हळद आणि पाणी शिंपडावे जेणेकरून वाईट शक्ती घरात प्रवेश करणार नाही भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता पूजन दर्श अमावस्येला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची संयुक्त पूजा करावी त्यांना तुळशीचे पान आणि पिवळी फुले अर्पण करावी संध्याकाळी दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावावा दिवा लावल्याने यमराजाची भीती राहत नाही आणि अकाली मृत्यूचे संकट टळते मुंग्यांना आणि पक्ष्यांना खाऊ अमावस्येच्या दिवशी मुंग्यांना पिठात साखर मिसळून खाऊ घालावे तसेच पक्ष्यांना सात प्रकारचे धान्य खाऊ घातल्याने कुंडलीतील अनेक दोष शांत होतात आणि अडकलेली कामे मार्गी लागतात शत्रुबाधा निवारण्यासाठी उपाय ज्यांना शत्रूचा त्रास आहे त्यांनी अमावस्येच्या रात्री एका लिंबावर शत्रूचे नाव लिहून त्याचे चार तुकडे करावे आणि ते निर्जन ठिकाणी किंवा चार रस्त्यावर चौकात चार दिशांना फेकून घ्यावेत मागे वळून पाहू नये गायची सीमा अमावस्येच्या दिवशी गायीला पाच प्रकारची फळे किंवा गूळपोळी खाऊ घातलावी हिंदू धर्मात गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास मानला जातो त्यामुळे गायीची सेवा केल्याने सर्व देवांचे आशीर्वाद मिळतात महादेवाची उपासना अभिषेक करावा शिवलिंगावर कच्च्या दुधाने आणि मध अभिषेक करावा ओम नम शिवाय या मंत्राचे एकशे आठ वेळा जप करावा यामुळे मानसिक शांती मिळते आणि जीवनातील संकटे दूर होतात अमावस्येच्या दिवशी मांस मदिरा किंवा अन्नाचे सेवन करू नये वाद घालू नये किंवा खोटे बोलू नये या दिवशी केस किंवा नखे कापू नयेत सारख्या ठिकाणी रात्री एकटे जाऊ नये कारण या दिवशी नकारात्मक शक्ती सक्रिय असतात हे उपाय पूर्ण श्रद्धेने आणि शुद्ध अंतकरणाने केल्यास तुम्हाला याचे सकारात्मक परिणाम नक्की दिसून येईल फाल्गुन दर्श अमावशा या दिवशी ग्रहाची स्थिती आणि आध्यात्मिक ऊर्जा अतिशय प्रबळ असते या दिवशी काही गोष्टी केल्याने भाग्योदय होते तर काही चुका केल्याने नुकसान होऊ शकते काय करावे काय करू नये फाल्गुन दर्श अमावश्याला या गोष्टी नक्की करा पवित्र स्नान सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे अंघोळीच्या पाण्यात थोडे काळे तीळ आणि गंगाजल टाकल्याने शरीरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते पितृतर्पण आपल्या पूर्वजांच्या नावाने नावाचे पाणी सोडावे यामुळे पितृदोष दूर होऊन घरात सुख शांती नांदते पिंपळ पूजन सकाळी पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी अर्पण करावे संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते दानधर्म या दिवशी गरिबांना अन्न काळे तीळ गरम कपडे किंवा धान्यदान करावे अमावस्याचे दान हे अक्षय पुण्य देणारे असते दीपदान संध्याकाळी घरच्या मुख्य दरवाज्यांचा दोन्ही बाजूंना दिवे लावावे तसेच घराच्या दक्षिण दिशेला एक दिवा नक्की लावावा कारण ही दिशा पित्रांची मानली जाते आणि पूर्ण दिवस ओम नमो भगवते वासुदेवाय नम हो। किंवा श्री स्वामी समर्थ किंवा ओम नम शिवाय या मंत्राचा जमेल तितका जप करावा गायची सेवा गायीला गूळ आणि पोळी किंवा हिरवा चारा खाऊ घालावा यामुळे तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद मिळतो फाल्गुन दर्श अमावशेला या गोष्टी टाळा काय करू नये जसे तामसिक आहार टाळा या दिवशी मांस अंडी किंवा मद्यपान पूर्णपणे टाळावे अमावसेला सात्विक आहार घेणे अनिवार्य आहे वादविवाद टाळा या दिवशी घरात किंवा बाहेर कोणाशी भांडण वाद किंवा शिविगाळ करू नये घरातील अशांततेमुळे लक्ष्मी माता निघून जाते केस आणि नखे कापू नये अमावस्येच्या दिवशी केस कापणे नखे कापणे किंवा दाढी करणे शास्त्रात निश्चित मानले जात आहे त्यामुळे आर्थिक प प्रगती खुंटते निर्मनुष्य ठिकाणी जाऊ नये अमावस्याच्या रात्री नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय असतात त्यामुळे रात्रीच्या वेळी स्मशानभूमी निर्जन रस्ते किंवा नदीकाठी एकटे जाऊ नये नवीन कार्य टाळा कोणत्याही नवीन व्यवसायाची सुरुवात नवीन वस्तू खरेदी किंवा ग्रह गृह यासारखा का शुभ कार्य अमावसेला टाळावीत जर पितृ संबंधित नसेल तर देवाला तुळशीची पाने तोडून अर्पण करू नाही अमावसेला तुळस तोडू नये पूजेसाठी आदल्या दिवशीच वा वा पाने वापरावी खोटे बोलणे किंवा अपमान करणे कोणाचेही मन दुखवू नका विशेष वृद्ध व्यक्ती अपंग किंवा गरजू व्यक्तींचा अपमान करू नये उद्या सकाळी आंघोळीच्या पाण्यात चिमुटभर मीठ आणि काळे तीळ टाकायला विसरू नका यामुळे तुमचे शत्रू शांत होतील आणि घरातील दारिद्र्य दूर होण्यास मदत होईल उपाय साधे असतात पण ते करण्यामागे तुमची श्रद्धा किती आहे यावर सर्व सर्व अवलंबून असते आणि म्हणूनच आज तुम्हाला सांगत आहे फाल्गुन दर्श अमावस्याची ही रात्र तुमच्या आयुष्यातील सर्व अंधार नक्की दूर करेल तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ